विठ्ठलवाडी येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप. शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडी येथील हरुबाई पर्वतराव गवारे यांनी शंभरी पार करत असताना सत्तर गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप केले आहे. शंभरी पार करणाऱ्या हरुबाई पर्वतराव गवारे यांच्या शताब्दी निमित्त पोलीस निरीक्षक शिवाजीराव गवारे व केरबा गवारे यांच्या वतीने श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील श्री पांडुरंग विद्यामंदिर या विद्यालयातील सत्तर गरजू विद्यार्थ्यांना हरुबाई पर्वतदादा गवारे यांच्या हस्ते शालेय गणवेशाचे वाटप करण्यात आले. तसेच मधुसूदन राठी यांच्या वतीने श्री पांडुरंग विद्या मंदिर या विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना सत्तर गणवेश देण्यात आले. शालेय गणवेश मिळाल्याने विद्यालयातील एकूण एकशे चाळीस गरजू विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग सहसंचालक संघाचे विभाग संघचालक संभाजी गवारे, विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव पी हरिश्चंद्र गवारे, घोडगंगा कारखान्याचे संचालक सोपान गवारे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काळूराम गवारे, मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ, केरबा गवारे, मुक्ताबाई गवारे, योगेश जवळकर, अस्मिता जवळकर, अभिजित गवारे, पूजा गवारे, ठकूबाई भरणे, ऋतुजा भरणे, दादासाहेब गवारे, विठ्ठल गवारे आदी मान्यवर उपस्थित होते. योगेश जवळकर यांनी यावेळी विद्यार्थी व शिक्षकांसाठी प्रेरणादायी दहा पुस्तके भेट दिली. यावेळी बोलताना श्री पांडुरंग विद्यामंदिर विद्यालयाचे मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ म्हणाले, आमचे श्री पांडुरंग विद्यामंदिर हे विद्यालय ग्रामीण भागातील असून आमच्या विद्यालयात तळागाळातील गोरगरिबांची मुले शिक्षण घेत आहेत. शैक्षणिक साहित्य व गणवेश अभावी विद्यार्थी शाळेपासून वंचित राहू नये म्हणून समाजातील दानशूर व्यक्तींकडून मदत मिळून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व गणवेशाचे वाटप हा उपक्रम प्रभावीपणे राबवला जात आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर चंद्रकांत केदारी, दत्ताभाऊ नरके, गोरक्षनाथ कर्हेकर, संतोष ढाले यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्याची मदत, तर पोलीस निरीक्षक शिवाजीराव गवारे, सामाजिक कार्यकर्ते केरबा गवारे, मधुसूदन राठी यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी गणवेश देण्यात आले. विशाल कुंभार यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. प्रवीण कुमार जगताप यांनी आभार मानले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.